ग्रामरोजगार सहायकाचे काम बंद आंदोलन. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामरोजगार हमी योजनेअंतर्गत कार्यरत ग्रामरोजगार सहायकांनी शासन निर्णय दिनांक 3 ऑक्टोबर 2024नुसार मिळणारे मानधन गेल्या अनेक महिन्यापासून थकीत असल्यामुळे अखेर काम बंद आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. ग्रामरोजगार सहाय्यक संघटना शाखा मालेगाव यांच्या वतीने मालेगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर तालुक्यातील सर्व ग्रामरोजगार सहाय्यकांच्या स्वाक्षऱ्या असून शासनाने तातडीने थकीत मानधन दिले नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे. शासन निर्णय 3 ऑक्टोबर 2024पासून ग्रामरोजगार सहाय्यकाचे मानधन थेट बँक खात्यावर वर्ग करण्यात येणार होते. मात्र प्रत्यक्षात अंमलबजावणीत झालेल्या विलंबामुळे रोजगार सहाय्यकांना मानधन मिळाले नाही. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मानधनाबाबत आश्वासन दिले होते, परंतु ते प्रत्यक्षात मिळाले नसल्याने रोजगार सहाय्यकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. काम बंद आंदोलनामुळे ग्रामपंचायत स्तरावरील विकास कामे ठप्प होण्याची शक्यता होत असून शासनाने तातडीने निर्णय घेऊन मानधन वितरित करावे, अशी मागणी संघटनेकडून करण्यात आली आहे. दिनांक 1 सप्टेंबर 2025पासून संपूर्ण महाराष्ट्रात ग्रामरोजगार सहाय्यकांनी काम बंद आंदोलन सुरू केले असून मालेगाव तालुक्यातील सर्व ग्रामरोजगार सहाय्यकांनी यात सक्रिय सहभाग घेतला आहे. शासनाने तातडीने लक्ष न दिल्यास हे आंदोलन आणखी तीव्र होणार असल्याचे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे.